महाराष्ट्रातील सर्व महिलांसाठी अतिशय मोठा निर्णय. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पाहावाच लागणार आहे. मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय झालेला आहे, महिलांवर कार्यवाही, त्याचबरोबर संक्रांत गिफ्ट एकवीसशे रुपये, सर्व सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजपर्यंतचा हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा निर्णय आहे जो सरकारने घेतलेला आहे आणि महिलांसाठी अतिशय मोठा आणि महत्त्वाचा निर्णय आहे. तुम्हाला देखील हा निर्णय माहीत असलाच पाहिजे. तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे घेत आहात तर तुम्हाला हा निर्णय शंभर टक्के माहीत असणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे नक्की पहा. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या व्हिडिओवर आला असाल, चॅनल पहिल्यांदाच आपलं पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या लेटेस्ट अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे. चला मग सबस्क्राईब करा. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा सरकारने घेतलेला निर्णय. आठ दिवसापासून वेगवेगळे निर्णय सरकार जाहीर करत आहे, वेगवेगळे निर्णय तुम्हाला पाहण्यास मिळत आहेत. पहा, लाडकी बहीण योजनेमुळे सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे, हा तर मुद्दा खरा आहे, परंतु आता सरकार या योजनेसंदर्भात वेगवेगळे निर्णय रोजच्या रोज जाहीर करत आहे. काल एक निर्णय आपल्याला पाहण्यास मिळाला की आज लगेच दुसरा निर्णय पाहण्यास मिळत आहे. तर हे वेगवेगळे निर्णय तुम्हाला माहीत असणं तर गरजेचंच आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचे सहा हप्ते जमा झालेले आहेत महिलांना आणि काही अशा महिला आहेत ज्यांना आणखीनही पाच हप्ते आलेले आहेत, सहावा हप्ता आलेला नाही. एकूण सात हजार पाचशे रुपये बऱ्याच महिलांना आलेले आहेत आणि आता नऊ हजार रुपये ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता आलेला आहे त्यांना नऊ हजार आलेले आहेत. पण अशाही काही महिला आहेत ज्यांना थेट वन टाईम अमाऊंट त्यांच्या अकाउंटला जमा झालेली आहे एकवीसशे रुपये. एकवीसशे रुपये क्रेडिट करण्यात आलेले आहे सरकारकडून लाडक्या बहिणींना. आणि सॉरी एकवीसशे रुपये न तर एकवीसशे रुपये नाही तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत सहाची सहा हप्ते वन टाईम अमाऊंट महिलांच्या अकाउंटला नऊ हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. काही काही महिलांना, जसं की अगोदर पाच हप्त्याचे सात हजार पाचशे रुपये जमा झालेले होते एका वेळेसच, आणि त्याच पद्धतीने सरकारने ज्या महिलांना या अगोदर पैसे दिले नव्हते, ज्यांनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला होता त्यांनी वन टाईम अमाऊंट नऊ हजार रुपये क्रेडिट केलेली आहे. त्यामुळे नक्कीच महिला ज्या आहेत त्या खुश आहेत. पण पहा, जास्त खुश होण्याची गरज नाही. काही अशाही महिला आहेत ज्यांच्या संदर्भात आता सगळ्यात मोठा निर्णय घेतला गेलेला आहे. महिलांवर कार्यवाही होणार आहे, तुमचे पैसे रिटर्न जात आहेत. प्रत्यक्ष पहा, सविस्तर अपडेट सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली.
संक्रांत गिफ्ट हे ते सगळं आपण पाहणार आहोत आहोत पाहणारच आहोत. परंतु पहा, अतिशय मोठा निर्णय, महत्त्वाचा निर्णय, पाच मोठे बदल या योजनेमध्ये झालेले आहेत. आणि त्यातील पहिला म्हणजे धुळे या ठिकाणी महिलांचे जे पैसे आहेत ते रिटर्न गेलेले आहेत. धुळे जिल्ह्यातील एका महिलेचे सात हजार पाचशे रुपये रिटर्न सरकारला सरकार जमा झालेले आहेत. तर पहा, आजचीच ही बातमी आहे. धुळे या जिल्ह्यातील एका महिलेचे जे आहेत पाचीची पाची हप्ते म्हणजे डिसेंबरपर्यंत तिला जे सात हजार पाचशे रुपये मिळाले होते सरकारकडून ते जमा झालेले आहेत सरकारला. पुन्हा एकदा सरकार जमा करण्यात आलेले आहे. स्वतः या ठिकाणी पहा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑफिशियल महिला ऑफिशियल माहिती या ठिकाणी दिलेली आहे. धुळे जिल्ह्यातील महिलेचे पैसे परत गेलेले आहेत सात हजार पाचशे रुपये. आता तुमचेही पैसे परत जाणार का? तुमचे पैसे म्हणजे तुम्हाला आतापर्यंत नऊ हजार आले असतील तर नऊची नऊ हजार रुपये सरकारला तुम्हाला द्यावे लागणार का? पैसे रिटर्न जाणार का? ही सर्व माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा आहे आजचा व्हिडिओ खूप. तर सगळ्यांचेच पैसे परत जाणार का? तर पहा, लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेणार. जा योजनेचा गैरफायदा घेतलेल्या लाभार्थींवर कठोर कार्यवाही होणार. कठोर कार्यवाही होण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. लाडक्या बहिणींवर कठोर कार्यवाही. ला योजनेचा ज्या महिलांनी गैरफायदा घेतलेला आहे अशा लाभार्थ्यांवर होणार आहे कार्यवाही. कारण पहा, कारवाई काय होणार आहे हेही आपण पाहूया. तर लाडक्या बहिणींचे आता तर पहा पैसे परत जायला सुरुवात झालेली आहे. फक्त पैसे जमा पैसे परत जाऊनच सरकार थांबलेलं नाही किंवा पैसे परत गेले एवढ्यावर सरकार थांबलेलं नाही, महिलांवर कारवाई देखील करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे खूप महत्त्वाची माहिती आहे. पहा पुढे दोन नंबरचा मुद्दा आहे की महिलांवर कठोर कार्यवाही होणार आहे. त्यानंतर पहा, फक्त धुळेच नाही तर धुळे, जळगाव, वर्धा, गडचिरोली, पालघरमध्ये मोठ्या तक्रारी समोर आलेल्या आहेत. तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील अशा तक्रारी आल्या असतील. तुम्ही देखील या योजनेचा गैरफायदा घेतलेला आहे का हे चेक करा. तसं असेल तर तुम्हा तुमच्यावर देखील टांगती तलवार जे असणार आहे सरकारची. कारण लाडकी बहीण ही योजना फक्त गरजू महिलांसाठी सरकारने सुरू केली होती, परंतु महिलांनी जी महिला योजनेमध्ये बसत नव्हती तिनेही फॉर्म भरला आणि सरकारची यामध्ये चूक आहे, महिलांची चूक नाही असं आपण म्हणू शकतो. कारण सरकारला फॉर्म चेक करायचे होते आणि त्यानंतर पैसे जमा करायचे होते, परंतु सरकारनं काय केलं, निवडणुका समोर ठेवून प्रत्येक महिलेला पैसे दिले पैसे दिले आणि आता पुन्हा त्यांचे फॉर्म तपासले जात आहेत. तक्रार आल्याच्या नंतर पुन्हा फॉर्म तपासले जात आहेत. फक्त महिलांची चूक या ठिकाणी म्हणता येणार नाही, सरकारची सुद्धा या ठिकाणी चूक असणार आहे. निवडणुका समोर ठेवून निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारने महिलांना पैसे दिले, परंतु आता पैसे तर परत घेतले जात आहेत महिलांकडून आणि त्यांच्यावर कार्यवाही देखील केली जात आहे. आता हे कितपत योग्य आहे हेही महत्त्वाचं आहे.
त्यानंतर पहा चार नंबरचा महत्त्वाचा मुद्दा, लाडक्या बहिणींचे पैसे परत घेणार. अर्जाच्या पडताळणीनंतर निकषात न बसणाऱ्या अपात्र सर्व महिलांचे पैसे, होय सर्व महिलांचे पैसे परत जाणार आहेत. ज्या महिला अपात्र असणार आहेत त्या महिलांचे पैसे रिटर्न जाणार म्हणजे जाणार, शंभर टक्के जाणार. कारण आता प्रक्रिया सुरू झालेली आहे. अर्जांच्या ज्या अर्जांच्या तक्रारी होत्या त्या अर्जांची पडताळणी सुरू झालेली आहे आणि प्रत्यक्षात पैसे परत देखील गेलेले आहेत. आता पाच नंबरचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा पहा, लाडक्या बहिणींचे पैसे कोणत्या परत जाणार आहेत आणि कोणत्या महिलांचे पैसे परत जाणार नाहीत. केसरी आणि म्हणजे सॉरी केशरी आणि पिवळे शिधापत्रिका धारक म्हणजेच रेशन कार्ड, केशरी आणि पिवळं रेशन कार्ड धारक वगळता सर्वच अर्जांची छाननी होणार आहे. अत्यंत मोठा निर्णय. पाहू शकता केसरी रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड ज्यांचं आहे आणि ज्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे अशा रेशन कार्ड धारकांना वगळण्यात येऊन ज्यांचं दुसरं रेशन कार्ड आहे त्या सर्व अर्जांची ए टू झेड अर्जांची तपासणी होणार आहे आणि त्यांना जर ते योजनेमध्ये बसत नसतील तर बसणारच नाहीत. पहा, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरचं आहे त्यां ते हे योजनेमध्ये बसणार नाहीत, त्यामुळे यांचे पैसे परत जाणार आहेत. मग आता फक्त केसरी रेशन कार्ड आहे, मी योजनेमध्ये बसत नाही, मग मला पैसे माझे पैसे परत जाणार नाहीत असं होणार नाही. ज्या महिलांचं रेशन कार्ड केशरी आहे परंतु ज्या बेसिक अटी आहेत त्यामध्ये पहा, चारचाकी वाहन तुमच्याकडं नसलं पाहिजे. चारचाकी ट्रॅक्टर वगळता चारचाकी तुमच्याकडं असेल तर तुम्ही योजनेमध्ये अपात्र आहात. हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. आणि आणखीनही महत्त्वाचं म्हणजे पहा, सरकारी नोकरी तुम्ही करत असाल तरी तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. तुमच्या घरामध्ये दोन म्हणजे तुम्ही फॉर्म भरलेले असतील घरामध्ये नाही तर महिलांनी एका महिलांनी दोन फॉर्म भरले असतील तर फक्त एकच अर्ज त्या ठिकाणी तुमचा पात्र असणार आहे. असे अनेक मोठे बदल सरकारने केलेले आहेत. पण आजचा जो महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे महिलांचे पैसे परत जायला सुरुवात झालेली आहे, कार्यवाही सुरू झालेली आहे. आता पाहूया संदर्भात पुढे काय निर्णय घेतले जातात. हे सर्व निर्णय या सर्व अपडेट पाहण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करा. संक्रांत गिफ्ट संदर्भात ऑफिशियल अपडेट आणखी आलेली नाही, ती आली की लगेच तुम्हाला कळवण्यात येणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक करून टाका व्हिडिओला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.